मिरज शहर मुस्लिम जमाअत यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा, मनोज जरांगे पाटील यांना निवेदन देऊन स्वागत. मराठा आरक्षण मागणीसोबत मुस्लिम आरक्षणाचा लढा उभा करा, अध्यक्ष साजिद पठाण यांची मागणी. मिरज शहर मुस्लिम जमात अध्यक्ष साजिद अली पठाण यांनी मिरजेत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत करून त्यांच्या आरक्षण जनजागरण रॅली व शांतता रॅलीला मिरज शहर मुस्लिम जमातचा जाहीर पाठिंबा दिला. यावेळी पाठिंब्याचं पत्र देऊन मराठा आरक्षण संघर्षामध्ये त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास दिला. विशाळगड सारख्या घटना घडवून जातीत धर्मात तेढ निर्माण करून राजकारण करू पाहणाऱ्या कुटील डाव सर्वांनी मिळून मोडून काढू आणि महाराष्ट्रात सर्व धर्म गुण्या गोविंदाने नांदतील असं सुराज्य निर्माण करू. तसेच आतापर्यंत मुस्लिम समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवले गेले. आपल्या माध्यमातून मराठा आरक्षणासोबत मुस्लिम आरक्षणाचा लढाही उभा करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली आहे. Bureau report, politics news Marathi, प्रतिनिधी कौसेन मुल्ला.